नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा जी दोन हजार चोवीसची आहे तिला आपण पहा टी ई टी म्हणतो, तर ती परीक्षेविषयी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा या मागील वर्षीचे सराव प्रश्न संच म्हणून घेत आहोत. यातील काही प्रश्न जे आहेत हे थोडेसे नवीन आहेत आणि काही प्रश्न आपण जुने घेतलेले आहेत. पहा, महा टी ई टी दोन हजार चोवीस यावर्षी महत्त्वाचे व्हिडिओ ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला आपण जाऊन जॉईन करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, त्याला सुद्धा जॉईन करा. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, प्रख्यात आसामी कवयित्री नीलमणी फुकन यांना कोणत्या वर्षी छप्पन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा सामान्य ज्ञानवरती आधारित प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. फक्त त्या ठिकाणी छप्पन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला दिला असा विचारण्यात आला होता. आपल्याला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. तर पहा, नीलमणी फुकन यांना छप्पन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो दोन हजार बावीस या वर्षी देण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारतीय नौदलाचे माजी प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांना कोणाच्या हस्ते आठ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी गुणवत्तापूर्ण सेवा पदक प्रदान करण्यात आलेले आहे? हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवायचे, काही काही विद्यार्थी म्हणतात की जी टी ई टी आहे त्याला करंट अफेअर्स विचारलं जात नाही. मित्रांनो, करंट अफेअर्स म्हणजे सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. त्या ठिकाणी जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत हे आपल्याला उतार्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवायचे, मराठी व्याकरण त्यामध्ये जास्त प्रमाणात आहे, पण आपण या ठिकाणीही मराठी व्याकरणावरती चार ते पाच व्हिडिओ मोठे मोठे घेणार आहोत. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर होईल हलीमह याकोब यांच्याद्वारे. लक्षात ठेवा, हलीमह याकोब यांनी आठ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी भारतीय नौदलाचे माजी प्रमुख जे होते ॲडमिरल सुनील लांबा यांना गुणवत्तापूर्ण सेवा पदक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, बाबा आमटे कोणत्या रोगाने पीडित लोकांच्या पुनर्वसनाशी संबंधित व्यक्तिमत्व आहे? बाबा आमटे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जवळपास सर्व जेवढ्या काही सरळ सेवा आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. बाबा आमटे म्हणलं की लक्षात ठेवायचे कुष्ठरोग याशी संबंधित व्यक्तिमत्व आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चार आहे, ज्या वाक्यात एकच प्रधान वाक्य आणि बाकीची वाक्य या प्रधान वाक्यावर अवलंबून असतात त्यांना डॅश वाक्य असं म्हटलं जातं. पहा, प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो. ही जी आहे मराठी व्याकरणातील एक आपल्याला वाक्यावरती व्याख्या दिलेली आहे, तर ती व्याख्या परत एक वेळा पहा. ज्या वाक्यात एकच प्रधान वाक्य असतं आणि बाकीची जी काही वाक्य असतात तर त्या प्रधान वाक्यावरती ती अवलंबून असतात, तर त्यावेळी कोणतं वाक्य असतं? तर त्यावेळी होतं ते मिश्र वाक्य. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, जे काही मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणावर आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, सन एकोणीसशे सदतीस मध्ये व्हेनिस चित्रपट महोत्सवात सगळ्यांच्या कौतुकास पात्र ठरलेला पहिला मराठी चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? सर्व प्रश्न हे मित्रांनो इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर संत तुकाराम पर्याय क्रमांक चार आपलं हे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, कधी? एकोणीसशे सदतीस या वर्षी व्हेनिस चित्रपट महोत्सवामध्ये कौतुकास पात्र ठरलेला संत तुकाराम हा मराठी पहिला मराठी चित्रपट होता. पर्याय डी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, गोल्डन ग्लोब पुरस्कार याची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? गोल्डन ग्लोब पुरस्कार याची जी सुरुवात आहे ही एकोणीसशे चौवेचाळीस या वर्षापासून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण दोन हजार तेवीसला यावरती प्रश्न विचारण्यात आले होते आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले होते, लक्षात ठेवायचे. यातील जे काही सामान्य ज्ञान आहे आणि आपण महत्त्वाचं म्हणजे सांगायचं मित्रांनो, जी काही टी ई टी असणार आहे दोन हजार चोवीसची, तर त्या अनुषंगाने जे मानसशास्त्र आहे, मानसशास्त्र आणि बालकशास्त्र यावरती जवळपास दोनशे पेक्षा जास्त प्रश्नांचा एकच व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. पर्याय या प्रश्नाचं एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदेची एकूण संख्या किती आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? तर एकूण जिल्हे आहेत छत्तीस जिल्हे. छत्तीसावा जिल्हा जो आहे तो आहे पहा शेवटचा पालघर. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की राज्यामध्ये आपल्या एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर टोटल जिल्हा परिषद आहेत पहा चौतीस. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चौतीस जिल्हा परिषद आहेत आणि छत्तीस जिल्हे आहेत. लक्षात ठेवा, छत्तीस किती आहेत जिल्हे आणि जिल्हा परिषद किती आहेत चौतीस. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालीलपैकी कोणते लेखक हे कुसुमाग्रज म्हणूनही ओळखले जाते? या ठिकाणी पहा प्रश्न असा विचारला आहे की कुसुमाग्रज हे जे नाव आहे हे कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? तर हे नाव आहे पहा व्ही वा शिरवाडकर. आपल्याला कधी कधी येऊ शकतं किंवा कधी कधी विष्णू वामन शिरवाडकर हे आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, व्ही वा शिरवाडकर यांचा जो फुल फॉर्म आहे व्ही वा शिरवाडकर, तर त्यांनाच म्हटलं जातं पहा विष्णू वामन शिरवाडकर. आणि त्यांचं टोपण नाव जे आहे म्हणजे त्यांनी मराठी साहित्यात जे काही काम केलं ते कुसुमाग्रज या नावाने केलेलं आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीव अभयारण्य स्थित आहे? पहा, फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार. तर रायगड हा जो जिल्हा आहे, कोणता? रायगड जिल्हा. तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे पहा फणसाड वन्यजीव अभयारण्य. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्र राज्यात कोणत्या साली लोकायुक्त संस्थेची स्थापना करण्यात आली आहे? पहा, लोक आयुक्त संस्था याची जी स्थापना आहे ही आपल्या राज्यामध्ये कोणत्या वर्षी करण्यात आली? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला एम पी एस सी मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न होता, लक्षात ठेवा. लोकायुक्त संस्था जी आहे याची जी स्थापना आहे ही एकोणीसशे बहात्तर या वर्षी करण्यात आलेली आहे. यावरती आपण कम्युनिटीमध्ये प्रश्न घेतला होता, तर त्यातील जवळपास चोवीस टक्के जे विद्यार्थी होते त्यांनी एकोणीसशे सत्तावीस हे उत्तर लिहिलं होतं. लक्षात ठेवा, एकोणीसशे बहात्तर या वर्षी करण्यात आलेली आहे लोकायुक्त संस्थेची स्थापना. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, बळी तो कानपिळी या म्हणीतून कोणत्या गोष्टीचे महत्त्व सुचवले आहे? पहा, बळी तो कानपिळी म्हणजे या ठिकाणी काय दाखवलं आहे, थोडासा सामर्थ्य, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. बळी तो कानपिळी यामधून आपल्याला सामर्थ्य किंवा शक्ती ही दिसून येते. ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बारा आहे, जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? जागतिक साक्षरता दिवस. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे आणि यावरती आपण इम्पॉर्टंट असे प्रश्न देखील घेणार आहोत. जेवढे काही दिनविशेष आहेत, जागतिक दिनविशेष असो किंवा राष्ट्रीय दिनविशेष असो, त्यावरती आपण मंथ वाईज एक एक व्हिडिओ घेतलेला आहे आणि सोबतच एका वर्षाचं पूर्ण जागतिक म्हणजेच जे दिनविशेष आहेत ते देखील घेतलेले आहेत. त्या सर्वांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून दोन डिसेंबर हा दिवस पाळला जातो किंवा साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, एकच प्याला या सुप्रसिद्ध मराठी नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, मराठीमधील सर्वात प्रसिद्ध असलेलं नाटक आहे पहा एकच प्याला. तर एकच प्याला या नाटकाचे लेखक आपल्याला विचारले आहेत, कारण हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न आपण जवळपास मराठीवर डिपेंड असणारे प्रश्न घेत आहोत. तर एकच प्याला याचे लेखक आहेत राम गणेश गडकरी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी हा देखील प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये घेतला होता, तर त्या ठिकाणी मित्रांनो उत्तर लिहिलं होतं काही पोरांनी, तर व्ही वा शिरवाडकर, लक्षात ठेवा, पण उत्तर आहे राम गणेश गडकरी. पर्याय सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भूगोल या शब्दाला ईक प्रत्यय जोडल्यावर कोणता शब्द तयार होईल? पहा, या ठिकाणी एक मूळ शब्द दिलेला आहे. मूळ शब्द काय आहे तर भूगोल हा शब्द आहे आणि याला प्रत्यय कोणता जोडायचा आहे? ईक, म्हणजेच काय तो शब्द होईल पहा, भौगोलिक. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, भौगोलिक, भूगोल अधिक ईक म्हणजेच भौगोलिक. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देण्याकरिता पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतिहासावर आपल्याला जेवढ्या काही स्थापन झालेल्या संस्था आहेत आणि त्या संस्थांचे संस्थापक जे आहेत यावरती नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकीच हा एक प्रश्न आहे की पीपल्स एज्युकेशन सोसायटी याची स्थापना कोणी केली आहे? तर कोणी केली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेले आहे? आदिवासी कल्याण मंत्रालय, पर्याय क्रमांक किती असणार आहे आपल्याला कमेंट करून लवकर लवकर मित्रांनो उत्तर देत राहा. तर आदिवासी कल्याण मंत्रालय याची जी स्थापना आहे ही पर्याय क्रमांक ए तर एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या समोर कोणत्या संतांची समाधी आहे? मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण ज्या ज्यावेळी पंढरपूरची वारी असते त्या त्यावेळी त्या संतांच्या समाधीवर जाणं हे आवश्यक मानलं जातं. तर तो संत कोणता आहे की ज्यांची समाधी ही पंढरपुरातील जे विठ्ठल मंदिर आहे त्याच्या अगदी समोर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर संत चोखामेळा. पहा, संत चोखामेळा यांची समाधी विठ्ठल मंदिराच्या समोर आहे आणि विठ्ठल मंदिर जे आहे ते पंढरपूर या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पहा, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. मित्रांनो आपण दोनशे पेक्षा जास्त समानार्थी आणि दोनशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी असे जवळपास परीक्षेत विचारले जाणारे चारशे पेक्षा जास्त शब्द जे आहेत ते घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन ते व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर शाश्वत या शब्दाला विरुद्धार्थी शब्द होतो पहा नश्वर. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, डॅश हे पहिल्या महायुद्धात धारातीर्थी पडलेल्या भारतीय सैनिकांचं स्मृतीस्थळ आहे. पहा, म्हणजे खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे की जे पहिल्या महायुद्धात मरण पावलेले किंवा मृत्युमुखी पडलेले जे भारतीय सैनिक होते त्यांचं स्मृतीस्थळ आहे? तर ते आहे पहा मित्रांनो इंडिया गेट. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, अनेक गोष्टी एकाच वेळी लक्ष देणारा. पहा, अनेक गोष्टीमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता असेल? मित्रांनो यामध्ये आपण भरपूर प्रश्न जे आहेत हे मराठी व्याकरणावर आधारित घेतलेले आहेत आणि यानंतर जो आपण एक व्हिडिओ घेणार आहोत त्यामध्ये जवळपास शंभर प्रश्न जे आहेत फक्त आणि फक्त मराठी व्याकरणावर आधारित घेणार आहोत. तर एकाच वेळी अनेक गोष्टीमध्ये लक्ष देणारा हा जो शब्द समूह आहे तर याला म्हटलं जातं अष्टावधानी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण शब्द समूहाबद्दल एक शब्द हा जो आहे हा प्रत्येक सरळ सेवा स्पर्धेमध्ये आपल्याला विचारण्यातच जाणारा एक घटक आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे जे शब्दसमूह आहेत हे आपल्याला जर दोनशे पेक्षा जास्त पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची जर पीडीएफ फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला देखील जॉईन करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.